नमस्कार नमस्कार मला असं वाटतंय की आता सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने रसा फेरींचा आहार घेतल्यामुळे तर तुम्ही काय प्रतिसाद येईल तसं काय वाटत नाही ठीक आहे का असेल हरकत नाही पण मग गर्दी जेवढी होती तेवढी त्याची निंबत आली हरकत नाही जे गर्दी असल्यापेक्षा गर्दी चांगली गर्दी म्हणजे जे जे कामाचे लोक आहेत ते थांबलेत किती निघून गेले जाऊ ते आपल्याला ज्यांना गरज आहे खऱ्या अर्थाने आपण जे काय करतो ते कशासाठी आलो आणि ते आपण आत्मसात करायचे म्हणून आपण इथे थांबलं असं ते धन्यवाद जे थांबलेले आहेत त्यांना माझं नाव मधुकर शांता प्राध्यापक मधुकर शांताराम देशमुख मी मुळ वाडा तालुका शहापूरला राहतो आहे आमच्या ग्रामीण भागामध्ये पौ... शाळा शाळा कॉलेज आहेत रोलर चेंबर ऑफ कॉमर्सचा कोकण विभागाचा अध्यक्ष आहे तुमच्या भारतीय क्रिश्चन समाजाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे मराठा महासंघाचा जिल्हा अध्यक्ष आहे सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या कामं करत असतो पण मला सांगा म्हणतो ना की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जर तुमची तब्येत जर चांगली नसेल जर तुमची तब्येत चांगली नसेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही आज मला सांगा आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणूस कशाच्या मागा लागला पैशाच्या मागा लागला तो तर मला ही प्रॉपर्टी करायची मला ती प्रॉपर्टी करायची कसले प्रॉपर्टी करताय प्रॉपर्टी करा त्याची गरज आहे पैशाची गरज आहे पण खऱ्या अर्थाने तुमची खरी प्रॉपर्टी कुठली आहे तर ते तुमचं शरीर आहे आणि ते जर तुम्हाला जर व्यवस्थितपणे टिकवता आलं तर त्याच्या इतका दुसरा आनंद जगात पुरला नाही आज बघा मेडिकल लाईनमध्ये म्हणजे हे जे आता हॅलिओपॅथी हॅलिओपॅथी तर आज एवढं मोठा त्यांचा एक आपल्या म्हणजे जगात त्यांनी थैमान मानलेलं आहे ॲलोपॅथीचा जर पेशंट असेल आता तुम्हाला साधत जर कोणाला तरी समजा शुगर आहे शुगरच्या पेशंटला डॉक्टर तीन दिवसात बोलवतात पाच दिवसात बोलतात काय ना खायची नाव ही गोळी खायची चला अशा पद्धतीने काय ते करून ठेवलं चालू आहे जर काय झालं नाही मला गोळी खाल्ली पाहिजे मला हे असं केलं पाहिजे कशासाठी त्याच्यावरती त्यांनी पिंपुंग असते आता मला सांगा एवढे मोठे आता ईश्वर कृपेने माझ्या संपर्क आमच्या खऱ्या अर्थाने गुरु गजानन वाघ साहेब कल्याणचे प्रशासकीय अधिकारी त्यांच्या माध्यमातून हो मला वाटाले सर केरण वाटाले सरांचा नंबर आला त्यांच्या संपर्क मी केला आणि मला वाटलं मी गेल्या वर्षी नॅचरल नॅचरोपॅथीचं कॉलेज सुरू करणार होतो सर मला ह्या गोष्टीची आवडच आहे इथं असं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी करा पण तुमचं शरीर जर तुमचं व्यवस्थित नसेल तर तुमच्या सगळ्या प्रॉपर्टीला तुमच्या या सगळ्या गोष्टीला काही किंमत नाही आणि ते जर काय करायचं असेल तर आज रसार थेरपीची सरांनी सांग त्यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे अतिशय तृत्य आणि महत्वाचा आहे आणि तो आपल्यासाठी सगळ्यात चांगला आहे कारण काय आज डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्ही तुम्हाला काय झालंय हे सांगण्यासाठी त्यांना सगळ्या सगळ्या चेकिंग करा तर हे करा ते करा ब्लड चेक करा तुमचं थुंकी चेक करा युनिट चेक करा सगळं करा आणि मग सांगणार काय करा काय करा या गोळ्या करा घेत त्या अशा गोळ्या देणार का त्या जास्त पॉवरच्या देणार आणि तुमची किडनी घालवणार तुमचे सगळं जर सराने सांगला पंधरा दिवसाचा जर कार्यक्रम आहे रसाळ थेरपी तुमचा जर शरीरामध्ये एवढी जी घाण आहे ती किती वर्षापासून आहे आपल्याला किती वर्ष झाले प्रत्येकाने विचार करा असं आपल्याला माहिती मिळाली होती का ही जी घाण आज परत शरीरातही बाहेर गेल्याशिवाय आपण म्हणजे जसा रसाद सराने सांगितलं किंवा आपलं घर आपण साफ केल्यानंतर आपला आनंद वाटतो अंघड केल्यानंतर आपल्याला फ्रेशनेस वाटतो तर हे जे भगवंतांनी आपल्याला शरीर दिलेलं आहे आणि हे जे शरीर जे आहे हे कशासाठी दिलेलं आहे की जे तुमचं जे दिलेले कार्य हे तुम्हाला ते करण्यासाठी दिलेले आणि ते जर छानमधून घाण असेल तर त्याच्यावर जर अशा पद्धतीचं गंज चढला असेल थर चढलेलं असतील तर तुम्ही स्वतः सुव्यवस्थित राहणार नाही तुमच्या कुटुंबाला तुम्ही आनंद देणार नाही दे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर ह्या आपल्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे आपल्या शरीराची काळजी घेऊन आपण दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे कारण हा आपला एक धर्म आहे आपल्यावर असे उपकार आहे की जे आपले समाज ऋण आहेत मातृपितृ ऋण आहेत देव ऋण आहेत या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माणसाने त्या त्या पद्धतीने किती कार्य जर केली तर मला असं वाटत नाही का कुठल्या गोष्टीत काही कमी पडेल असा ही जबाबदारी आता काय झालंय हा दो आमारे दो ठीक आहे हामदव हमारे दो पण हरकत नाही आई वडील असतील तर त्यांना कशात ठेवायचं वृद्धाश्रात ठेवायचं आता त्या विषयावर मी जाणार नाही पण मुद्दा काय सांगायचं तो तुम्ही जरी असाल ना तरी तुमचं कुटुंब जे काही छोटं असल मोठं असतं ते तुम्ही व्यवस्थितपणे सांभाळा आणि अशा पद्धतीने समाजात लोकांना हेवा वाटेल आणि वि� तुमच्या माध्यमातून ज्या माणसातून समाजातून ही अशी लोक येतील आणि सगळे तुम्ही निरोगी राहा निरोगी राहणे हे सगळ्यात महत्वाचं आणि आज वाटत किरणजी सरांनी जो चांगला आपल्याकडे उपक्रम आणलेला आहे ते दहा सतत करतात आणि अशा पद्धतीने त्यांचा जो पूर्ण फॅमिली धन्यवाद देतो अशाच पद्धतीने त्यांनी असे कार्यक्रम चालू ठेवावे आम्ही जिथे जिथे बोलून तिथे येऊन आम्हाला मार्गदर्शन सहकार्य कारण मी आता जास्त बोलणार बोलायला लागलो तर भरपूर बोलेन पण आता मला आता थोडंसं वेळेच महाराज शब्द पूर्ण करतो आणि सगळ्यांनी इथं आल्यासारखे पंधरा दिवसाच्या जे रसा थेरिपी ते थे पूर्ण थे थे करावी आपलं शरीर साफ करून घ्यावं आणि त्याचा अनुभव झाल्यानं सांगावा आणि नंतर आपल्या माध्यमातून लोकांना कसं सांगता येईल आणि लोक निरोगी कशी करता येईल एवढं करावं धन्यवाद